त्यांना गाण्याची इच्छा या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेली. ते पुरुषाचा आणि स्त्रीचा दोन्हीचा आवाज तेच काढणार आहेत. आणि आता पाहायचंय आपल्याला की ते कशा प्रकारे आपल्याला पुढे गाणं सादर करतायत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. सर्वांनी पुढे येऊन बसायचंय. कार्यक्रम अतिशय सुंदर होणार आहे. ज्यांना परफॉर्म करायचंय त्यांनी पुढे यायचंय, नाहीतर अचानक नाव पुकारलं जाईल आणि मला खात्री की त्या नावाचा आदर करून प्रत्येक जण पुढे येईल. Hello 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 hello. ठीक आहे. Hello hello hello
hello. हो, याला पिन कसा? पिन दे याला पिन. असं माहितच नाही म्हणलं.
Hello hello hello.
चोरीचा मामला मामाही थांबला. चोरीचा मामला मामाही थांबला. माझे हाती हाती तूच माझी मैना, करू नको दैना, त्या इश्काच्या गोड गोड राती.
रात चांगली आपली, झाली नवीन चांगली. रात चांगली आपली, झाली नवीन चांगली. तुम्ही माझ्या जन्माचे साथी. थोडा वेळ बसा, थोडं सोसा, या प्रीतीच्या धुंद धुंद राती. हो.
दूर अशी तू नको प्रीत अजून येऊ नको.
वेड तुझे रे आले मला, सांगू कशी मी वेड्या तुला.
लागू नको दूर अशी येऊ नको. जवानी काल तू रात्री होत
रात सारी आपली घाई नाही चांगली, रात सारी आपली घाई नाही चांगली. तुम्ही माझ्या जन्माचे साथी, थोडा वेळ बसा, जरा वेळ सोसा, या प्रीतीच्या धुंद धुंद राती हो.
धन्यवाद.
धन्यवाद. जोरदार टाळ्या.
धन्यवाद. या ठिकाणी रसिकांच्या आग्रहास्तव वन्स मोर.
बॅच खूप आहेत आपल्या, बॅच खूप आहेत. कार्यक्रम खूप मोठा कार्यक्रम आहे. संध्याकाळचे 12 वाजले तरी संपायचा नाही, एवढा मोठा कार्यक्रम आहे. त्यामुळे
या ठिकाणी आवटीवाडीचे माजी सरपंच रवींद्र डमे यांच्याकडून 100 रुपये या ठिकाणी भेट म्हणून हरळ सरांना मित्रांनी दिलेली. यानंतर ना 1988 ची जी बॅच आहे त्या 88 बॅचच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी कृपया स्टेजवरती यायचंय.
हॅलो, 1987च्या बॅचने सुंदर असा धुमाकूळ या ठिकाणी घातलाय.
आपण या ठिकाणी या ड्रॉप बॉक्स मध्ये काही चिठ्ठ्या आहेत, तुमच्या नशिबानं तुमच्या बॅचच्या नशिबानं जी चिठ्ठी निघेल त्यानुसार तुम्हाला परफॉर्म करायचंय.
अण्णा पाटील आणि सुनील डमे यांनी 100-100 रुपये दिले. त्याचप्रमाणे कुलकर्णी सर यांनी 100 रुपये दिले. धन्यवाद.
ऐक ना, आमची 88 बॅच आहे. भीमा जंजिरे, बापू शेट्टी यांची 87.
87 सुरुवात केली. धन्यवाद.
आम्ही 88 सुरुवात केली, 87 नाही.
वा, 87 बॅच,
मग 87च्या बॅचचं कोण आहे इथं?
87 बॅचचे कोण आहे? जंजिरे
आहेत का भीमदेव जंजिरे, पप्पू शेटे आणि त्यांचे सहकारी आहेत का?
या, कोण आहे? काय नाही, एक सोपा खेळ आहे तुमच्यासाठी. या ठिकाणी एक मी बॉक्स ठेवलाय, ऐका.
आहेत का? आहेत का? आहेत का?
या ठिकाणी एक सुंदर असा बॉक्स ठेवलाय, कलर मध्ये चांगला चांगला केला, तयार केलाय.
बबई बबई चला, तुम्ही पहिल्या बॅचचे चला आत्याबाई. या ठिकाणी 1987 बॅचचे माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी स्टेजवरती यायचंय.
हा, एक काम करायचंय आपण सुंदर फक्त एक ह्यातले यात भरपूर चिठ्ठ्या टाकल्यात, त्या बॉक्स मधली एक चिठ्ठी काढायची, ती चिठ्ठी वाचायची नाही, माझ्याकडे द्यायची, त्यात काय असेल ते मी वाचून तुम्हाला सांगेल.
चला
फक्त एक काम करायचं, एक चिठ्ठी काढायची, ज्यात जे लिहिलं असेल ते तुम्ही करायचं. इथे येऊन
87च्या बॅचचे
बापू काका,
बापू काका, भीमदेव जंजिरे, मंगेश पाटील, त्याचप्रमाणे मेजर शेटे आदी जे कोणी असतील 1987च्या बॅचचे त्यांनी कृपया स्टेजवरती यायचंय.
बापू काका या ना.
आपल्याला पाहायचं 1987 बॅचचं नक्की चिठ्ठी काय निघते.
ऐका, आपल्या सर्व बॅचच्या पोरांना सुंदर असा आनंद लुटायचा.
विकास सर,
88 ची बॅच झालेली आहे, 87,
राम लखन तिथंच बसायचंय, जायचं नाही. हेमंत सभापती बसा बसा, जायचं नाही. तुमचा नंबर यायचा अजून.
एक मिनिट, 88 बॅच झाली, 87 बॅच आहे. प्रत्येक नवी 87, 88 सगळ्या बॅचचं कार्यक्रम होणार आहे. प्रत्येक बॅच मधल्या तयार राहायचंय, बरोबर?
पहा या ठिकाणी चिठ्ठ्या आहेत, आता पाहायचंय बाप्पू काका आणि भीमदेव जंजिरे पळत पळत या, धावत धावत या, बघायची रनिंग तुमची कशी बघायची, दोघांमध्ये कोण विजेता होत आहे.
बापू काका या ना, या पळत
या बॉक्स मधून आता एक चिठ्ठी निघणार आहे आणि त्या चिठ्ठीमध्ये जे लिहिलेलं असेल ते आपले तुषार सर वाचून दाखवतील आणि त्याप्रमाणे परफॉर्म करायचंय. हा, बॅग ठेवून द्या.
बॅग ठेवा.
येताना कुठल्याही प्रकारची तलवार वगैरे घेऊन यायची नाही, म्हणजे साहित्य आणायचं नाही, मोकळं यायचं, इथं उड्या मारायच्या.
हॅलो,
आजूबाजूला जे उभा आहेत त्यांनी बसायचे.
या जंजिरे सर या.
हा,
हॅलो,
या बॉक्स मधली आता एक चिठ्ठी यांच्यापैकी एक जण उचलतील, तुषार सर ते वाचून दाखवतील आणि त्याप्रमाणे आपल्याला त्यांचा या ठिकाणी चिठ्ठीप्रमाणे परफॉर्म ते करणार आहेत ते पाहायला मिळणार आहे आपल्याला.
पहिली चिठ्ठी आलेली आहे माझ्याकडे. हा, खाली कोणी जायचं नाही बरं का,
नाही, मी इथं उभा आहे ना, ज्याला जायचं उडी मारून जायचंय आता.
काय नाही, सगळ्यात सोपं आलेलं आहे ह्यांना. फक्त तुम्ही सर्व 88 87च्या बॅचला विद्यार्थी होते. फक्त एक डायलॉग ओळखायचा आहे. मी डायलॉग जो म्हणेल तो आपल्या तुमच्या शिक्षकांपैकी कोणाचा होता हे सांगायचंय. ओके,
क्या बात है.
हे पहा.
मोरे सर बरोबर आहे का?
ए हे पहा, तुम्हाला सांगतो, हे गपकी
टाळ्या.
तुझ्या बापाला सांगितलं, तुझ्या बापाला.
या डायलॉग नंतर ना एक मिनिट तुषार सर,
हे पहा,
या डायलॉग नंतर ना आपल्याला पाहिजे मोरे सरांना काय त्यांच्या भावना व्यक्त झाल्या ते विचारायचं.
हे पहा, सगळे गप्प बसा, शांत बसा.
नाही, सर्व ओके.
या ठिकाणी जशी खोकेत तसं तेव्हापासून ओकेच चाललंय सगळं.
ओके ओके, ठीक आहे. सगळ्यात सोपी चिठ्ठी निघली होती, त्यामुळे त्यांना अजून एक चान्स. चांगली एक चिठ्ठी काढा अजून एक.
हे कुठे गेले भीमा?
चला, दुसरी पण चिठ्ठी या ठिकाणी आलेली.
भीमदेव जंजिरे, अहो या की वरती परदेशीने.
त्यामध्ये एक सुंदर आलेला डायलॉग. तुम्ही आम्ही सर्वजण त्या डायलॉग वरती नेहमी मोबाईल वरती हसतो. तुम्ही डायलॉग ऐकला असेल, तो डायलॉग तुम्ही म्हणून दाखवायचा. कोण म्हणणार आहे डायलॉग? कोण बोलतोय माईक वरती डायलॉग? हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदी, ये क्या हुआ? पलंग पे पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा, हे प्रभु.
नाही, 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 मला नाही जमायचं. हे आपले हिंदी करतोय.
वाचायचंय, फक्त वाचायचं, डायलॉग मारायचा.
वाचा वाचा.
बाप्पू काका पुन्हा एकदा त्यांच्या स्टाईल मध्ये आपला डायलॉग व्यक्त होत आहे
आलं जमन का?
आणि प्रेक्षकांची इच्छा आहे मोरे सरांच्या आवाजात हा डायलॉग झाला पाहिजे.
या पुढे या काका, पुढे या काका, इथे या, पुढे या.
हे पहा, मला ते जमणार नाही. हे प्रभु, हे हरे राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदी, ये क्या हुआ? पलंग पे पानी आ गया. अलग हे काय? हे अलग हम जय भी खुल गया मेरा. भाइयों और बहनों, सब जगह बर्बादी हो गई.
धन्यवाद,
हंसना मत मेरे प्यारे देशवासियों, सबको मेरा सलाम.
धन्यवाद. जोरदार टाळ्या.
हे पहा, सर्वांनी या ठिकाणी खाली जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
89ची बॅच, 89ची बॅच, मुलं मुली कोण आहेत? 89 आहे का? या 89ची बॅच.
1989. आणि जर तुम्ही नाही आले तर चेडे सरांकडे कॅटलॉग आहे, नाव वाचून हजेरी घेतली जाईल. रवी डमे, सुनील डमे, अण्णा पाटील, विद्यमान उपसरपंच गायकवाड, चला सर्वांनी पुढे यायचंय, आमच्याकडे कॅटलॉगच आहे. तसेच इकडं विद्यार्थिनीमध्ये कोण आहे त्यांनी पण पुढे यायचंय, नाही तर चेडे सर कॅटलॉग वाचतील. तुम्हाला क्लास टीचर तेच होते ना. चला चला लवकर या, वेळ कमी, चला लवकर
चला चला, वेळ लावू नका, खूप वेळ झालेला आहे. पुढची बॅच तयार राहा. 90ची बॅच कोण आहे त्यांनी तयार राहा.
चला गायकवाड सरपंच चला.
90ची बॅच वाले कोण असेल त्यांनी पुढे या.
जर आलो नाही तर डोक्या उचलून आणलं जाईल, त्यामुळे लवकरात लवकर या.
अरे आनंद, फक्त आनंद लुटायचा आहे, हा आनंद परत नाहीये.
आपण आनंद घेतो इथं.
अजिबात घाबरू नका, लाजू नका, फक्त आनंद लुटा. याची देही याची डोळा.
या ठिकाणी अण्णा पाटलांनी त्यांची इच्छा व्यक्त केली, आम्हाला चिठ्ठी नको, आमच्या मर्जीच्या गाण्यावर आम्हाला डान्स करायचा आहे. जोरदार टाळ्या. अण्णा पाटलांनी इच्छा व्यक्त केली.
ठीक आहे, ठीक आहे. ऐका ऐका ऐका, एक चिठ्ठी पण घ्या आणि एक डान्स पण घ्या.
अण्णा पाटील
काय
क्या बात आहे, तुषार सरांनी सांगितल्याप्रमाणे. छोटे काका, शेटे काका, बारीक शेटे काका यांनी इकडे स्टेजवरती यायचंय, पळत यायचंय, पळत
चला, प्रत्येकाला एक
लवकर चला.
ऐका, सगळं सर्वांसाठी नियम आहे हा. एक चिठ्ठी घेतली जाईल आणि
अरे छेटे, माझ्या भाषेत बारक्या आहे तू, इकडे ये लवकर.
ऐका, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट काका.
चला गाणं गाणं सांगा पाटील.
ऐका, सर्वांसाठी नियम आहे. या ठिकाणी प्रत्येक ग्रुपने एक एक चिठ्ठी उचलायची आणि तुम्हाला स्वखुशीने काय करायचं असेल, डान्स करायचा असेल, गाणं म्हणायचं असेल किंवा एखादा पिक्चर मला डायलॉग म्हणायचा असेल किंवा कोणाचं नाव घ्यायचं असेल किंवा काय करायचं असेल तर ते तुमची एक्स्ट्रा चॉईस. या ठिकाणी एक चिठ्ठी घ्यावीच लागेल.
चला काका, शेटे काका या. बारीक शेटे काका.
बारीक शेटे, लवकर या. माझ्या भाषेत सांगा, काय नाव आहे तुमचं?
मला या ठिकाणी पूर्ण डायलॉग आठवत नाही आमिर खानचा, पण एक डायलॉग चांगला आठवतोय. बुढे भी जवानी की दुआ मांगेंगे. यांनी गाणं कोणतं मागितलं माहितीये का? टिचली माझी बांगडी. ऋषी कपूरच्या काळातली जनता आणि गाणं मागते हिमेश रेशमियाच्या काळातली. क्या बात है, टिचली माझी बांगडी. सगळेच बारीक शेटे.
बांगडी बांगडी बांगडी.
क्या बात है, 1989 जबरदस्त परफॉर्मन्स.
माझी बांगडी बांगडी बांगडी, माझी बांगडी बांगडी बांगडी.
या ठिकाणी दोन्ही पैलवानांनी डान्स केलाय, पण मला त्यांच्या दहावीच्या क्लास टीचर जे होते त्यावेळी मी तर चालू द्या, मी त्या क्लास टीचर पण पोहोचतो.
धन्यवाद.
त्यांची क्लास टीचरला कसं वाटतंय ते मला विचारायचंय.
या ठिकाणी
सुरेश पवार सर, पवार सर, तुमची पहिली बॅच आहे, तुम्हाला कसं वाटतंय बॅचचा डान्स पाहून?
माझी त्यावेळची बॅच, मी त्या वर्गाचा वर्ग शिकवतो. माझा एक विश्वास नक्की आहे की माझ्या हातून गेलेली कुठलीही बॅच निश्चित व्हायला जाणार नाही. आणि APJ Abdul कलामचं याला प्रसंगाला अनुसरून एक वाक्य सांगतो. मला इंग्रजी येत नाही, नाही तर म्हणतात काहीतरी इंग्रजी फेकायला लागलाय. ते वाक्य असं मी एक वाचलं, तेवढं पाठ केलं, जीवनाला खूप उपयोगी पडणार आहे. Successful man have two things, one of the face and second of the silence. Smile solve problem, silence avoid problem. आणि हे जर तुम्ही अख्ख्या आयुष्यात घेऊन गेलात तर नक्की जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हेच वाक्य माझ्या बॅचला घेऊन गेलेले याचा मला विश्वास आहे, अभिमान आहे.
वा,
धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर त्यांच्यासाठी आलेला प्रश्न आहे, या पुढे या. तुमची बॅच किती सालची?
तुषार सर, आता यांनी डान्स केलाय, ज्यांनी डान्स केला ना त्यांनी जर परफॉर्म नाही केला तर त्यांना प्रेक्षक सांगेल तो परफॉर्मन्स या ठिकाणी सादर करावा लागेल, बरोबर आहे ना?
ओके, ठीक आहे.
ठीक आहे.
तुमची बॅच किती सालची?
89.
88-89 सालची बॅच. आणि त्यांना आलेला प्रश्न आहे, तुमच्या वर्गातील सर्वात खोडकर विद्यार्थी कोण होता?
बारीक आत्माराम शेटे.
बारीक बारीक होता पण लय मोठी छडी आणून द्यायचा आम्हाला.
पहा, मला एकच कळलं, त्यांचं नाव बारीक होतं पण हे अजूनही माझ्यासारखे बारीक येत. चला धन्यवाद.
धन्यवाद.
1989 बॅच, धन्यवाद
पुढची बॅच चला,
धन्यवाद.
90 सालची बॅच.
1990.
90 सालची बॅच.
अरे आपण फक्त आनंद घेणार आहेत. 1990.
पोपट शेटे, पोपट शेटे आहेत का? या, तुमची बॅच 90ची.
चला
या या या, लाजू नका, या, अजिबात घाबरायचं नाही. तुमची बॅच या ना विद्यार्थी,
सर्व सर्व तुमच्या बॅचचे सर्व घेऊन या.
हा ना, तुमच्या बॅचची एकटेच आहेत का? या मग एकटेच या, काय अडचण नाही.
लाला सोम मोहिते ग्रामसेवक कुठे आहेत?
नाही ते गेले आता, मग जाताना दिसले. चला, 91ची बॅच कोण आहे? पुढचा तयार राहा 91 मध्ये.
घ्यायचा का?
चालेल, या सर या. चिठ्ठी काढा तुमच्या ह्याने, तुमच्या हाताने. अवघड काय देणार नाही, तुमच्या नशिबात जे असेल ते येईल.
पाठीमागून कोणतरी म्हणतंय मोहन शेट्टींनी मनमोहना त्या गाण्यावरती डान्स करावं. वाटतंय का तुम्हाला त्यांनी डान्स त्या गाण्यावर करावं?
ठीक आहे, ठीक आहे, ते करतील.
मनमोहना ते गाणं लक्ष्मीकांत बेर्डे आणि वर्षा उसगावकर.
ओके ओके ना, एक मिनिट नाचतील. त्याच्या अगोदर एक सुंदर अशी चिठ्ठी त्यांच्यासाठी आलेली. त्यांना एक विनंती, त्यांनी या ठिकाणी एक अभिनय करायचा आहे, फक्त साधा सोपा अभिनय, ती लहान मुलं पण करतात, फक्त त्यांनी या ठिकाणी करायचा आहे. त्यांनी अभिनय करायचा आहे झुक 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 आगीन गाडी या गाण्यावरती आहे ना. गाणं दिले तुम्हाला ते, दुसरं कोणतं आहे?
हा अभियान काय, हा अभियान मला काय जमणार नाही, म्हणून माझ्या जोडीला हराळ सर आणले, ते करून दाखवतील.
मला जरा, मला जरा तुम्ही. दोघं मिळून करतील, दोघं मिळून. हा, हराळ सरांचं इंजिन जरा जोरदारच चाललंय.
ऐका ना, ऐका ना, हरासळ नाही नसलं तर 2000 रुपये द्यायचे नाही तर मग. हा.
पुढच्या बॅचने तयार राहायचं. 1991. लवकर दौंडच्या जंक्शनवरती इंजिन थांबलेलं आहे.
यात्रियों कृपया ध्यान दें, पुणे सोलापुर एक्सप्रेस हाईवे पे थोड़ी देर में छूटने वाली गाड़ी ट्रेन नंबर 11104 अभी कुछ देर में छूटने वाली है. यात्रियों कृपया ध्यान दें.